लहानात लहान अशी संख्या सांगा का ज्या संख्येला 12ने, 15ने, 18ने भागले तर आपल्यापाशी 5 उरतात बा. हे 5 उरणे नंतर पाहू. पहिले हे तर बघा का 12, 15, 18 या तिघाने भाग कोणाला जाते. अशा वेळेस आपण लसावी काढणार. 12 आहे, 15 आहे, 18 आहे, या तिघातून कॉमन कोण येतो? 3. 3च्या पाड्यात आहेत सर्व. 3 कॉमन आला, 3 चौक, 3 5 3 सक. हा 3 आहे आपला मसावी, आपल्याला हवा आहे लसावी. या दोन मधून आपण 2 कॉमन काढू. बे दुनी 4, बे त्रिक, याला हात नाही लावला तसाच राहिला. आता आपले सर्वच उचला लसावीसाठी. 3 दुनी 6, 6 सैन दुनी 12, 12 पंच 60, 60 त्रिक 180. मग तुम्ही 180ला जर भागणार कशाने, 12नी, 15नी, 18नी, तर उरतात 0. आपलं म्हणणं असं आहे 5 उरतील, 5 उरले पाहिजे. मग 5 उरले पाहिजे तर काय करावं लागेल? एक तर याच्यात 5 टाकून द्यावं लागेल. म्हणजे 12ने भागितलं तर 180 मधले 0 उरते, 185 मध्ये 5 उरते, असं करावं लागेल ना. तर तुम्हाला इथे प्लस जर 5 केले तर मग आले आपले 185. मग 12ने भागितलं तर 180ला भाग जाईल, 5 उरले. 15ने भागितलं तर तरी 180ला भाग गेला, 5 उरलेच. या गणिताचं काय म्हणणं आहे, एका संख्येमध्ये 5 मिळवले तर जी नवीन संख्या बनते तिला 20, 25, 30 न भाग जातो. आधी आपण चेक करू का कोणती संख्या आहे तर जिला 20 न, 25 न, 30 न भाग जाते. अशी संख्या जर सापडली म्हणजे याचा लसावी सापडला. तर 5 मिळवल्यावर भाग जाते. मग ते पुढे पाहू ना कमी करायचे काय कसे. तर 20, 25, 30चा आपल्याला काढायचा आहे मसावी. 20, 25, 30, 5च्या पाड्यातले वयत आहेत ना 5 मध्ये, 5 कॉमन काढला, 5 चौक, 5 5 5 सक. आता इथनं 2 काढा, बेदुनी बेत्रिक, हा 5 तसाच, संपले कॉमन. हे आहे 5 दुनी 10, 5 दुनी 10 दुनी 20, 20 पंच 100, आणि 100 गुणिला 3 म्हणजे 300. या 300ला जर भागितलं, 20 न 300ला भागितलं, उरले 0. आपलं म्हणणं काय, 5 मिळवले असता या 3 संख्येनं भाग जाते. मग याच्यात 5 कमी करून जर आपण 295 ठेवले यातले आपण 5 कमी केले, 295 ठेवले. आता ती अट कंप्लीट होते का पहा. कोणत्या संख्येत 5 मिळवले असता 20 न भाग जातो? मग 295 मध्ये 5 मिळवा, झाले बंदे 300. मग 295 मध्ये 5 मिळवले असता 300 तयार होतात, त्याला 20 नाही भाग जाते, 25 नाही जाते, 30 नाही जाते. मग उत्तर देताना 295, उत्तर 300 नाही द्यायचं. तर हे थोडं लक्ष ठेवावे लागेल आपल्याला. पुन्हा काही गणित पाहू आपण. दोन संख्यांचे गुणोत्तर म्हणजे प्रमाण द्यायचं. एक जण 15 आहे तर दुसरा 11च पडते. हा जर 15चा डबल 30 आहे तर हा 11चा डबल 22 असेल. अशा दोन संख्या ज्यांचं गुणोत्तर 15 यास 11 असं आहे आणि मसावी ऑलरेडी दिला, मसावी 13 आहे, मग त्या संख्या कोणत्या? तर एकदम सोपं गणित. आपण कोणत्याही, ही एक संख्या आहे समजा, ही एक संख्या आहे, या संख्येतून आपण कॉमन काढला. काय काढला? हा कॉमन काढलेला आकडा म्हणजेच मसावी हा आहे म्हणते 13. हे गणित असं आहे. दोन संख्या आहेत, माहित नाही आपल्याला, शोधू आपण. याचा मसावी मात्र 13 आहे, म्हणजे या दोघातून कॉमन निघालेला कोण आहे? 13 आहे. आता याचं प्रमाण आहे 11 यास 15, 15 यास 11, म्हणजे मोठी संख्या 15 आहे, लहान संख्या 11 आहे. आपल्याला शोधायचे हे आहेत. मग आपण काय काढू? लसावी काढू. लसावी आपल्याला याला पुढे गेला तर काढता येईल. आता आपल्याला ही जर संख्या काढायची आहे तर आपण काय करणार आहोत? या संख्येतून आपण 13 कॉमन काढला. काय कॉमन काढला? हा आपला मसावी आपण कॉमन काढला. याच्यातनं 13 कॉमन काढल्यावरही 15 उरली. मग हा किती असन? 15 गुणिले 13, 15 गुणिला, मग 15 गुणिला 13 किती? तर स्पेशल गुणाकार करा. 13 गुणिला 15, 15 त्रिक 45, हातचे 4, 15 एका 15 4 19, हा होय 195. मग हा 15 13 गुणिला 11 हा किती? तर 13 10 130, त्यात पुन्हा 13, 13 11 किती? 143. हा 143. काहीच कठीण नाही. आपल्याला विचारलं होतं का दोन संख्यांचं गुणोत्तर 15 यास 11 आहे, मसावी 13, मग त्या संख्या कोणत्या? तर आपण या दोन संख्यातून 13 कॉमन काढल्यावर बा इथे 15 उरतात. मग ही काढायची असेल तर या दोघाचा गुणाकार, मग मोठी संख्या 195, लहान संख्या या दोघाचा गुणाकार. पुढचं गणित पहा. दोन संख्यांचं गुणोत्तर दिलं आहे 5:6. दोन संख्याचं गुणोत्तर आहे 5:6 आणि मसावी ऑलरेडी काढून आहे 15. मग आपण जो मसावी काढत असतो हा मसावी आपला 15 फायनल झाला आहे. ही संख्या माहीत नाही, ही संख्या माहीत नाही, पण प्रमाण आहे याचं 5 या 6. दोन संख्यांचं गुणोत्तर 5:6, मसावी 15. म्हणजे या संख्येतून कॉमन काढला 15, एवढं उरलं. या संख्येतून कॉमन काढला 15, 6 उरले. हे किती? या दोघाचा गुणाकार 15 5 75 आणि 15 सक 90. मग आपण या 75 मधून आणि 90 मधून 15 कॉमन काढला. 15 कॉमन काढल्यावर इथे 15 5 75, 5 उरले, 15 सक 90, 6 उरले. मग हे झाले याचं प्रमाण. काय झालं यांचं प्रमाण? तर मसावी 15. आपल्याला लसावी काढा नाही म्हणत, आपल्याला म्हणतात ह्या संख्या कोणत्या किंवा यातली लहान कोणती मोठी कोणती, बस. अशा पद्धतीने या दोन्ही गणितामध्ये आपण जर दोन संख्यांचं गुणोत्तर दिला आहे आणि मसावी दिला आहे तर त्या संख्या शोधतो. काही मोठी गोष्ट नाही. लक्षात आलं? पुन्हा दोन गणित करू याचे, म्हणजे अजून क्लिअर होईल.